आपण बघू शकता आपली आमटी छानपैकी तयार झाली. आपण झाकण उघडून दाखवतो तुम्हाला. बघा किती छान आमटी तयार झाली, इतकी सुंदर लागते. आता मी ही तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवतो. नमस्कार, बक्षीस किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता आज जी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे ती आहे पंचडाळ अमृत आमटी. तशी ही आमटी प्रत्येकाकडे होत असते, फक्त दोन तीन पदार्थाचीच केली जाते, पण मी आज पाचही डाळीची तुम्हाला पंचडाळ अमृत आमटी करून दाखवणार आहे. ह्या पंचडाळ अमृत आमटीसाठी जे पाच डाळी आपण घेतल्या आहेत त्या ह्या आहेत. ही आहे चना डाळ, हरभरा डाळ, ही आहे तुरीची डाळ, ही आहे मुगाची डाळ, ही आहे मसूरची डाळ आणि ही उडदाची डाळ. या पाचही डाळी घेतल्यात. या मी पन्नास पन्नास ग्रॅम ज्या आहेत ते दुकानातनं मोजूनच आणलेल्या आहेत. आणि आता या पाचही डाळी आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायच्या आहेत. हा हे चिंचेचं कोळ घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे. हे जिरे जे आहेत ते आपल्याला भाजून या डाळीच्या ह्याच्यात टाकायचे आहेत. आता या पाचही डाळी ज्या आहेत ना त्या आपण एकामागून एक मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. त्याच्याबरोबर आपण हे जिरे पण भाजून घेणार आहोत. आणि नंतर जे आहे याचं सगळं मिक्सरमधनं आपण पीठ तयार करून बारीक पीठ तयार करणार आहोत आणि त्या पिठाची आपण आमटी करणार आहोत. आता या आमटीसाठी जे बाकीचे पदार्थ मी घेतले ते आपण बघूयात. हे मी मोहरी घेतली आहे, हे मी चार पाच दाणे धने घेतले, जिरे घेतले, बडीशोप घेतली, तडका मिरची घेतलेली आहे, कढीपत्त्याचे दोन डहाळे घेतले आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतली आहे, हिंग घेतला आहे, हळद थोडीशी चिमूटभर घेतली आहे, दोन चमचे लाल तिखट घेतलेले आहे, गरम मसाला घेतला आहे आणि मीठ घेतलं आहे. एवढं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता सगळ्यात पहिले आपण जे आहेत ना जिरे मंद आचेवरती भाजून घेऊ आणि जिरे झाल्यावरती आपण पाचही डाळी एक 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 करत भाजून घेऊया. आपण बघू शकता कढई चांगली गरम करून ठेवली आहे. त्याच्यात हे दोन चमचे मी जिरे घेतले, ते आपण मंद आचेवरती भाजून घेऊयात. आपले बघा जिरे छानपैकी भाजून झाले. आता आपण ते एका ताटलीत काढून घेऊयात. याच ताटलीमध्ये आपल्याला सगळ्या डाळी भाजून झाल्यावर काढायच्या आहेत. आता आपण सगळ्यात पहिले चना डाळ भाजून घेऊयात. हे मंद आचेवरती भाजून घ्यायच्या, खरपूस वास येईपर्यंत भाजून घ्यायच्या. आपण बघू शकता आपली हरभऱ्याची डाळ, चना डाळ जी आहे ती मंद आचेवरती, मिडियम आचेवरती चांगली भाजून झालेली आहे. आपण हे जिरे जे आहेत ना ते एका वाटीमध्ये काढून घेतलेत, कारण सगळ्यात पहिले आपल्याला जिरे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. आता ही डाळ भाजून झाली आहे, आपण ही काढून घेऊयात. बघा अशी खन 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 वाजते. आता आपण तुरीची डाळ भाजून घेऊयात. या पद्धतीने आपण सगळ्या डाळी भाजून घेऊयात. आपण बघू शकता आपली तुरीची डाळ पण चांगली खरपूस भाजून झालेली आहे. आता ही पण आपण त्याच्यातच मिक्स करूयात. आता आपण तिसरी डाळ भाजून घेऊयात. ही आहे मुगाची डाळ. आपण बघू शकता आपली मुगाची डाळ पण छानपैकी खरपूस भाजून झालेली आहे. आता ही पण आपण त्यात काढून घेऊयात.
आता आपण चौथी डाळ जी आहे मसूरची डाळ ही पण भाजून घेऊया. आपण बघू शकता ही पण डाळ आपली चांगली भाजून झालेली आहे, खरपूस भाजून झाली आहे. आता आपली उडदाची डाळ जी आहे पाचवी डाळ ती पण आपण मंद आचेवर भाजून घेऊया. आपण बघू शकता पाचवी उडदाची डाळ पण छानपैकी खरपूस भाजून झालेली आहे. आता आपण ह्या सगळ्या भाज्या डाळी ज्या आहेत ना त्या आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. थंड झाल्यावर बारीक करून घेऊया. त्याच्या आधी आपल्याला हे जिरे जे आहेत ते बारीक करून घ्यायचे आणि गॅस बंद करून टाकूया. आपण बघू शकता पाचही डाळी छानपैकी मंद आचेवरती मिडियम आचेवरती आपण भाजून घेतलेले आहे. इतकं छान घमघमाट सुटलाय बघा. आता आपण ह्याच्यामध्ये जिरे बारीक करून घेतले, जे आपण दोन चमचे जिरे घेतले होते ते बारीक करून घेतले. आता ह्याच्यातच आपल्याला ही डाळ पण बारीक करून घ्यायची, बारीक पीठ करून करून घ्यायचं, आपण ते करून घेऊया. आपण बघू शकता पाचही डाळीचं आपण छानपैकी मिक्सरमध्ये हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. अतिशय मऊसूद पीठ झालेलं आहे. आता आणखीन काय करायचं, हे जेव्हा आपण ठेवतो ना बरणीमध्ये पॅक करून त्यावेळेस त्याच्यात एक चिमूटभर मीठ टाकायचं, एक अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि थोडंसं हिंग घालून ठेवायचं, म्हणजे ह्याला जाळं होत नाही. आता आपण अंदाजाप्रमाणे जे आहे ते एका माणसाकरता एक चमचा पीठ याप्रमाणे आपण पीठ घेऊन घेऊयात. आपण सध्याच्या आमटीकरता चार चमचे पीठ घेतलेले आहे. आता ह्याच्यात गुठळ्या होऊन येऊन जे ना आपल्याला छानपैकी पाणी टाकून त्याचं पेस्ट तयार करून घ्यायची. पिठल्याची जशी आपण पेस्ट तयार करतो ना तशी पेस्ट तयार करून घ्यायची. आपण बघू शकता पीठ चांगलं आपण कालवून घेतलेलं आहे. थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं आणखीन एक अर्धा चमचा पीठ टाकतो त्याच्यामध्ये. आणि तुम्ही जे आहे तुमच्याकडे किती माणसं आहेत त्या अंदाजाप्रमाणे तुम्ही हे पीठ घ्यायचं. पण ही आमटी जी आहे ना ती पातळच खूप छान लागते. आपण बघू शकता छानपैकी पेस्ट तयार झालेली आहे आमटीच्या पिठाची. आता आपण रेसिपीला जाऊया. आपण बघू शकता आपण मी गॅस पेटवून घेतलाय. हे पितळेचं भांडं घेतले, मस्तपैकी कलई केलेली आहे त्याला, पातेलं पण तापले. एक सान एक पळीभर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं. तरी जर जास्त लागत असेल तुम्हाला तर तुम्ही जास्त तेल टाकू शकता. चांगलं चांगलं आहे, तापलेलं आहे. आता आपण सगळ्यात पहिले मोहरी घालून घेऊयात. त्याच्यानंतर तडका मिरची, धने जिरे बडीशोप और लहान करून घेऊयात. एक कढीपत्त्याची डहाळी टाकूयात, हिरवी मिरची टाकूयात, थोडासा हिंग टाकूयात, थोडीशी कोथिंबीर टाकूयात. आणि आता सगळ्यात पहिले आपल्याला हा चिंचेचा कोळ जो केलाय ना आपण हा टाकायचा त्याच्यामध्ये. हा चांगला हलवून घेऊया.
आता चांगलं फ्राय झालेलं आहे चिंचेचं पाणी. आता त्यात गूळ टाकूयात. गूळ आणि चिंचेचं पाणी तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाकू शकता. आता सगळ्यात पहिले आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये, कारण काय तीन चवी असतात त्या, आंबट, गोड आणि खारट. आता ह्याच्यामध्ये असलेलं सगळ्यात पहिले दोन चमचे तिखट टाकायचं, म्हणजे तरी छान येते. आता याच्यात थोडंसं पाणी टाकू म्हणजे मग बुडी लागणार नाही. आता आता आपण पावर मोठी करून घेऊयात आणि एक दोन मिनिटं ह्याला चांगली उकळू देऊयात. आपण बघू शकता छानपैकी तरी वर आलेली. आता ह्याच्यात थोडीशी चिमूटभर जी आपण हळद घेतली होती ना ती टाकायची त्याच्यामध्ये, आणि हा मसाला पण टाकायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आणखीन थोडंसं पाणी टाकायचं आणि आपण जे हे आमटीचं पीठ कालवून ठेवलेलं आहे ना हे एकदा पुन्हा चांगलं फिरून घ्यायचं आणि हे ह्याच्यात हळूहळू टाकायचं आणि फिरवायचं. आणखीन थोडंसं पाणी ह्याच्यात टाकूयात. आता हे झाल्यावरती याच्यात एक कच्ची आणखीन कढीपत्त्याची डाळी आपल्याला टाकायची आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि याला चांगलं पाच मिनिटं झाकण ठेवून आपण उकळू देऊयात, मंद आचेवरती उकळू देऊयात. आपण बघू शकता आपली आमटी छानपैकी तयार झाली. आपण झाकण उघडून दाखवतो तुम्हाला. बघा किती छान आमटी तयार झाली, इतकी सुंदर लागते. आता मी ही तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवतो. पुन्हा झाकण ठेवू एक दहा मिनिटं त्याला असंच राहू देऊयात. आपण आता गॅस बंद करून घेऊयात. आपण बघू शकता आपली आमटी छानपैकी तयार आहे. झाकण गरम असल्यामुळे दस्तीच्या साहाय्याने काढले. आपण बघू शकता आमटी किती छान झाली. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवतो. इतकी सुंदर लागते आणि याच्यात पाचही डाळी असल्यामुळे याची एक वेगळी चव लागते. आपण भाजून घेतल्यामुळे आणखी त्याला खमंगपणा आलेला असतो. तुम्ही ही आमटी जी आहे ही भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. गार्निशिंग करता आपण कोथिंबीर टाकूयात. पुन्हा एकदा ह्याचं झाकण लावून टाकूयात. माझी जर का ही पंचडाळ अमृत आमटी आपल्याला आवडली असेल तर आपणही करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला असाल जरूर सामील व्हा. पण ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, खूप छान लागते. ही तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, मसाले भाताबरोबर खाऊ शकता. काही जण याला सूप म्हणून पण पितात, खूप छान लागते. भाकरी, पोळी कशाबरोबरही खाऊ शकता, खूप छान लागते. आपण हे नक्की करून पहा, ही माझी तुम्हाला विनंती आहे. आता आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यामध्ये मी फक्त चिंचेचा कोळ आणि गूळ घातलेला आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला अधिक चवी लागत असतील तर तुम्ही कांदा, टमाटा, अद्रक, लसूण याची पेस्ट पण टाकू, टाकू शकता, खूप छान लागते. त्याला मसाले आमटी म्हणता येईल एवढंच फक्त, पण ही पण आमटी खूप छान लागते, आपण करून पहा अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.